संयम ठेवला तर सवयी बदलतात. संयमाने आयुष्यसुद्धा बदलता येतं. मानसशास्त्र सांगते की आपल्या वागणुकीमागे सवयींचा मोठा वाटा असतो. या सवयी अचानक बदलत नाहीत, त्यासाठी संयम आवश्यक असतो. संयम म्हणजे तात्काळ समाधान न मिळाल्यावरही योग्य निर्णय घेण्याची मानसिक ताकद. एखादी वाईट सवय सोडताना किंवा नवीन सवयी अंगीकारताना मन अनेकदा गोंधळून जातं. अशावेळी संयम आपल्याला स्थिर ठेवतो. संयमामुळे आपण आपल्यातल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकतो. खाण्याच्या, बोलण्याच्या किंवा रागाच्या सवयी बदलताना संयमच दिशा दाखवतो. मानसशास्त्रानुसार संयम ठेवल्यास मेंदूची न्यूरल पथ, न्यूरल पॅथवे हळूहळू बदलतात आणि नवीन सकारात्मक सवयी निर्माण होतात. ज्याला संयम जपता येतो तो वेळेनुसार स्वतःला घडवू शकतो. त्यामुळे संयम हे मानसिक आरोग्याचे एक मूलभूत घटक आहे. संयमाचे बळ अंगीकारल्यास फक्त सवयी नाही, तर संपूर्ण आयुष्यच सकारात्मकतेकडे वळते. धन्यवाद.